पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुका पोलिसांनी मागील काही दिवसात अवैध वाळू उपसा व वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्याबरोबरच वारंवार वाळू चोरीच्या गुन्ह्यात सहभागी असणाऱ्या, यातून दहशत माजवणाऱ्या आरोपींच्या विरोधात स्थानबद्धतेची अथवा हद्दपारीची कारवाई करण्याचा सपाटा लावलाय. त्यामुळे सराईत वाळू चोरांचे धाबे दणाणले असून आता तालुका पोलिसांनी आणखी 8 वाळू माफिया तडीपार करण्याची कारवाई केल्यानं पुढील काही दिवसात भीमा नदी काठच्या गावातून होणाऱ्या अवैध वाळू उपशास ब्रेक लागेल असं म्हटलं जात आहे. सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी वाळूची तस्करी केली जाते या विरोधात कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. यातूनच पंढरपूर तालुक्याचे पोलीस निरीक्षक TY Mujawar यांनी वारंवार वाळूशी संबंधित गुन्हे दाखल असलेल्या आरोपींची पडताळणी करून Maharashtra पोलीस कायदा कलम 55 अ नुसार 8 वाळू माफियांना संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून 1 वर्षाकरिता तडीपार करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांच्याकडे सादर केला होता. त्या प्रस्तावास जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी मंजुरी दिल्यानंतर 8 वाळू तस्करांना 1 वर्षासाठी तडीपार करण्यात आले. यामध्ये पंकज पांडुरंग कोळेकर, हिम्मत अनिल कोळेकर, विनोद अर्जुन कोळेकर, संतोष दगडू चव्हाण गुरसाळे तालुका पंढरपूर, आकाश उर्फ अक्षय भगवान घाडगे देगाव तालुका पंढरपूर, धनाजी रामचंद्र शिरतोडे गुरसाळे तालुका पंढरपूर, महेश दिगंबर शिंदे सह्याद्री नगर इसबावी तालुका पंढरपूर, सोमनाथ अरुण लोंढे कौठाळी तालुका पंढरपूर या 8 जणांचा समावेश आहे. तालुका पोलिसांनी 8 जणांना सोलापूर जिल्हा हद्दीबाहेर सोडून तडीपारीची अंमलबजावणी केलेली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, police उपनिरीक्षक भारत भोसले, पोलीस उपनिरीक्षक विक्रम वडणे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय तोंडले, सहाय्यक उपनिरीक्षक विजू गायकवाड, सहाय्यक उपनिरीक्षक Aba Shendge, police head constable Ghante, police head constable Sayyad, police head constable Sagar Gawali, police हवालदार मंगेश रोकडे, पोलीस कॉन्स्टेबल बालाजी कदम, चालक पोलीस कॉन्स्टेबल हसन नदाफ घाडगे चाटे यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे.